संगमनेर तालुक्यातील पठार भागातील असणाऱ्या साकूर येथे तथागत गौतम बुद्धाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे रिमझिम पावसात मिरवणूक तरुणासह महिलांचा मोठा उत्साह दिसून आला. संपूर्ण गावात लाइटिंग टाकण्यात आली होती. यावेळी रिपाई तालुका अध्यक्ष आशिष शेळके म्हणाले की गौतम बुद्धाचे आचार विचार लोकांनी अंगीकारून मिसळलेल्या संधीचे सोने केले पाहिजे. तर साकूर गट हा सातत्याने दबावाखाली राहिला होता, मात्र लोकांच्या एकपणामुळे लोक निर्भय झाले असून भविष्यात समाजाचे लोक असेच एकपणात राहिले तर सर्व प्रकारे आपापल्या संधी मिळून येतील असे आवाहन शेळके यांनी केले. यावेळी साकूरचे सरपंच सचिन दिनकर सोनवणे, रिपाई पठार भागाचे अध्यक्ष सागर शिंदे, पत्रकार सचिन सोनवणे, राजेश गायकवाड, अशोक शेळके, सदस्य राजू सोनवणे, शांतवन गायकवाड, गोविंद सोनवणे, बंटी सोनवणे आदीसह महिला तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत गौतम बुद्ध आज बुद्ध पौर्णिमेच्या जयंतीनिमित्त अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी असणाऱ्या सर्व तरुण वर्गांनी अतिशय सुंदर असं नियोजन करून आज बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांना आज निसर्गाने या ठिकाणी साथ दिलेली आहे. पावसामध्ये इतका जोराचा पाऊस चालू असून सुद्धा अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थाने संपूर्ण गावामध्ये एक मिरवणूक काढली. त्यानंतर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अतिशय सुंदर गीत व त्यानंतर नृत्य या ठिकाणी साजरे करण्यात आलेले आहे. आणि आज बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून आणि योगायोग म्हणायला हरकत नाही, आज या ठिकाणी आमचे मेवणे गोविंद सोनवणे यांची कन्या गार्गी हिचाही आज चौथा वाढदिवस आपण या ठिकाणी आनंदाच्या वातावरणात साजरा करत आहोत. मी प्रथमतः आपल्या सर्वांना माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, माझ्या शेळके परिवाराच्या वतीने, माझ्यासोबत आलेले पत्रकार राजेश गायकवाड, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी उपस्थित असलेले पठाराचे युवकांचे प्रमुख सागर शिंदे, अशोक शेळके, त्याचप्रमाणे आजच्या या सर्व कार्यक्रमामध्ये ज्यांनी तन मन धनाने आणि सर्वांना एकत्र करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले ते या गावचे प्रथम नागरिक सरपंच सचिनजी सोनवणे त्याचप्रमाणे पत्रकार सचिनजी सोनवणे या सर्वांनी आणि आपण सर्व तरुण मित्रांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी एवढंच सांगेन की गौतम बुद्धांच्या विचाराने जर आपण एकत्र राहिलो तर 100% भविष्यामध्ये आपल्या गावाला चांगली संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि एकीचं बळ काय असतं हे गावाला या ठिकाणी दिसेल. अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण काम करावं. आता अविनाश सोनवणे या ठिकाणी आहे. या सर्व मित्रांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आहे आणि या ठिकाणी गार्गीला मी माझ्या शेळके परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. तिचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यमय जावो, तिच्या आईवडिलांनाही चांगलं आरोग्य लाभो हीच या ठिकाणी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो आणि गार्गीला शुभेच्छा देऊन या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रम होत आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो, गार्गीला शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय.